प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. प्रिन्स कट ब्लाऊजची शिलाईचा व्हिडिओ मी, कटिंगचा व्हिडिओ, शिलाईचा व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या चॅनेलला. बघा, हे कटिंग करून झालेलं आहे माझं. शिलाई कशी करायची प्रिन्सेस कटची ते दाखवणार आहे. पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. खालचा भाग कुठे आहे तो लक्ष द्यायचा खालच्या भागाला. पहिल्यांदा अस्तर एकमेकांना जोडून घ्यायचे. गळ्याची साईड बघून घ्यायची, गळ्याची साईड पुढच्या साईडला ठेवून घ्यायचे दोन्ही. हा भाग इकडचा आहे, हा भाग इकडचा आहे. कधी कधी काय होतं लक्षात राहत नाही, उलटं सुलटं होतं. हे जोडून घ्यायचे आता. अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. आता पिसाचा भाग पण असाच ठेवून जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने शिवून घेतलेले मी. हा भाग मोठा वाटतोय कारण मी कटिंग करताना अस्तरपेक्षा जास्त कटिंग केलं होतं. सवाची बाजू ठेवून घ्यायची आणि ही उलटी बाजू ठेवून घ्यायची. खालच्या साईडून शिलाई मारून घ्यायची.
ही दाब शिलाई मारून घ्यायची. खूप कमी वेळात हा आपला प्रिन्स कट ब्लाऊज शिवून होणार आहे. तर ह्याच्यावरती असं हात ठेवून सफाई करून घ्यायची. अशा पद्धतीने ब्लाऊज शिवाल प्रिन्स कट एकदम फिनिशिंग ओकेमध्ये दिसणार आहे. खूप छान फिनिशिंग येते ह्याला, धागे दोरे दिसत नाहीत, फिनिशिंग पण छान येतं आणि शिवायलाही सोपं एकदम. तुम्हाला अशा साऱ्या टिप्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व्हिडिओ आवडल्यास. हे बघा इतकं सुंदर फिनिशिंग आले. असं छान फिनिशिंग बसतं. अशा पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. हे बघा कुठे सुद्धा फुगा नाही, धागे दोरे नाहीत, एकदम फिनिशिंग छान दिसतं.